एक लक्षात घ्या की या विषयावरती आता चर्चा फार झाली आणि होते. म्हणजे माननीय उद्धव ठाकरे, माननीय राज ठाकरे हे एकत्र येतील का आणि पुढे काय करतील? मला वाटतं त्याला महानगरपालिका निवडणुका अजून जाहीर झालेल्या नाहीत, त्या जाहीर होऊ द्या आणि त्यानंतर तुम्ही हा प्रश्न विचारा. पण ठीक आहे, मी एवढंच म्हणतोय की लोकांची इच्छा आहे, लोकांच्या भावना आहेत आणि लोकांचा रेट आहे. आणि स्वतः राज ठाकरे यांनी व्यासपीठावरून सांगितलेलं आहे की बाळासाहेब ठाकरेंचं स्वप्न साकार करू. आणि माननीय उद्धव ठाकरे म्हणालेले आहेत, लोकांच्या मनात जे आहे किंवा महाराष्ट्राच्या मनात जे आहे ते होईल आणि तुमच्या मनात जे आहे ते होईल. फार चर्चा न करता आपण त्या गोष्टीला वेळ द्यायला पाहिजे. योग्य वेळी योग्य निर्णय होत असतात. बोला पुढे.
तर रोखठोकमधून
आता isakal.com आहे देशातील नंबर 1 ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी isakal.com ला नक्की भेट द्या.
मुंबई रखेल झालेली आहे काही जणांची असं तुम्ही म्हटलेलं आहे. यावरून आता
हो हो, हे खरं आहे.
सत्ताधारी आता टीका करू लागले.
काय बरं?
मुंबादेवी आराध्य देवी आहे मुंबईची आणि आता मुंबई.
बघा, ते सत्ताधारी मूर्ख लोक आहेत. सत्ताधाऱ्यांचं डोकं ठिकाणावर आहे का? मुंबईचं दिल्लीच्या वाटेवरचं पायपुसणं केलं या लोकांनी. मुंबादेवीचं आम्हाला सांगू नका हो. ही मुंबई मराठी माणसाची आहे, महाराष्ट्राची राजधानी आहे आणि काही धनिक शेठ गुजरातचे आणि राज्यकर्ते मुंबईला त्यांची बटीक बनवू इच्छितात, म्हणजे तोच अर्थ आहे. मी काय शब्द वापरला त्यावर जाऊ नका, परिस्थितीवर बोला, धारावीच्या पुनर्वसनावर बोला, धारावीच्या निमित्तानं अडाणीला जी भूखंडाने आंघोळ घातली जाते त्याच्यावर बोला, मुंबईतल्या मराठी माणसाला हद्दपार केलं जाते त्याच्यावर बोला. हे होत नाही ना, याचा अर्थ मुंबई तुमची बटीक आहे. मुंबईचा उल्लेख यापूर्वीसुद्धा दिल्लीची तजेलदार वेशा असा संयुक्त महाराष्ट्राच्या लढ्यात सर्व संयुक्त महाराष्ट्राच्या नेत्यांनी केलेला आहे. हे जे माझ्यावर टीका करतायत त्यांनी इतिहास समजून घ्यावा महाराष्ट्राचा. दिल्लीची तजेलदार वेशा आणि त्यातून आंदोलन झालं, कळलं? हा, हे आम्हाला तुम्ही शब्द काय, वाक्य काय, संस्कृती काय अजिबात शिकवू नका.
हे सगळे भडवे आहेत, रंडके आहेत, रंडके दिल्लीचे मुंबई लुटायला निघालेले आहेत. त्यांनी काय आम्हाला शिकवायचं मराठी माणसाला? काय आहे शब्द तो? मुंबई लुटली जाते आहे, मुंबई तोडण्याचं कारस्थान आहे, मराठी माणसाला इथून हाकललं जाण्याचं कारस्थान आहे. धारावी त्याचं ज्वलंत उदाहरण आहे, ज्वलंत उदाहरण आहे. छत्रपती शिवाजी महाराजांचे 12 किल्ले हे युनेस्कोनं वारसा यादीत टाकले, याच्या आता सोहळे सुरू आहेत सर्वत्र भाजपचे. हा, हे तुम्ही केलं, तुमचा काय संबंध आहे? किल्ले तुम्ही बांधलेत. याआधीसुद्धा महाराष्ट्रातल्या अनेक ऐतिहासिक वास्तूंना हा दर्जा मिळालेला आहे, पश्चिम घाटापासून अनेक ठिकाणी, आम्हाला माहिती आहे. हे राजकारण करायचं नाही, शहाणपणा करू नका राजकारणाचा. हे तुमचं तुम्ही बघा, बोला.
व्हिडिओ जो आपण ट्विट केला होता तो मॉर्फ केलेला व्हिडिओ आहे असं म्हणणं आहे संजय शिरसाटांचं आणि त्याबद्दल आपल्यावर अब्रूनुकसानीचा दावा देखील ठोकण्यात आला.
त्याच्यावरती विधानसभेत त्याने उद्या वक्तव्य करू द्या. व्हिडिओ मॉर्फ केलाय की काय केलं आहे हे फॉरेन्सिक लॅब ठरवेल ना. हे फॉरेन्सिक लॅब ठरवतं. फॉरेन्सिक लॅब जी असते ती ठरवते काय आहे ते. आणि तो व्हिडिओ का आम्ही काढला आहे, ओरिजिनल पण आहे आणि व्हायरलसुद्धा आहे. बघा, त्याच्यावरती आत्ता चर्चा करण्यापेक्षा मी मुख्यमंत्री फडणवीस यांना एक आवाहन करेन. शिंदे गटाचे जे भ्रष्ट मंत्री आहेत संजय राठोड यांच्यावरती भ्रष्टाचाराचा आरोप परिणय फुके यांनीच केलेला आहे, भाजपचे मंत्री, भाजपचे नेते. त्यानंतर संदीपान भुमरे, 150 कोटी काय 150 एकर जमीन, 150 कोटीची जमीन ड्रायव्हरच्या नाव, मला पण त्याच्या ड्रायव्हर व्हायला आवडेल, अशा अनेक लोक मला सांगतायत, आम्हाला त्यांचा ड्रायव्हर करा गरिबी हटवण्यासाठी. त्यानंतर कालचे महाशय, अशा अनेक जे मंत्र्यांचे जे घोटाळे समोर आलेले आहेत त्यांची एकत्रित SIT नेमली पाहिजे, एकत्रित क्लस्टर पद्धतीने, जसे एकत्र डेव्हलपमेंट करतात ना, हां, तसं क्लस्टर चौकशी यांची केली पाहिजे. एक मोठी न्यायालयीन चौकशी शिंदे गटाच्या मंत्र्यांची, फक्त शिंदे गटाच्या मंत्र्यांची. सध्या मी नावं दिली आहेत, 5 मंत्री आहेत, इन्क्लुडिंग उदय सामंत.
तर काल मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्री या दोघांनी देखील पुणे मिसिंग लिंकची पाहणी केली. त्यावेळी त्यांनी एका गोष्टीचा पुनरुच्चार केला की 2.5 वर्षांच्या काळात ज्यावेळी उद्धव ठाकरे यांचं सरकार होतं त्यावेळी प्रत्येक प्रकल्पाला स्थगिती दिली गेली, प्रत्येक प्रकल्प रोखण्यात आला. आता मात्र आम्ही पुन्हा या प्रकल्पांना स्थगिती हटवलेली आहे आणि जोरात आमचं काम सुरू आहे.
असं कोण म्हणतंय?
देवेंद्र फडणवीस म्हणतात उद्धव ठाकरे यांच्या.
त्यांनी सांगावं कोणत्या प्रकल्पांना स्थगिती का दिली, का दिली. पण आज जर उद्धव ठाकरे मुख्यमंत्री असते तर त्यांनी धारावीतल्या भ्रष्ट प्रकल्पाला अडाणीच्या नक्कीच स्थगिती दिली असती. जिथे भ्रष्टाचार आहे, जिथे अनागोंदी आहे, तिथे स्थगिती द्यावीच लागते. का देऊ नये? मी म्हणतो आज जर उद्धव ठाकरे या राज्याचे मुख्यमंत्री असते तर धारावीमध्ये, धारावीच्या निमित्तानं मुंबईमध्ये जो भूखंडाचा घोटाळा सुरू आहे, बरं का, त्या प्रकल्पाला नक्कीच आम्ही त्यांना स्थगिती द्यावी अशी मागणी केली असती आणि त्यांनी ती दिली असती. देवेंद्र फडणवीस बरोबर बोलतायत, बरोबर बोलतायत. भ्रष्टाचाराला मुक्त रान देणारे जे प्रकल्प होते त्याला आम्ही नक्कीच स्थगिती दिली असती. आता काय शक्तीपीठ रस्ता आहे, त्यालाही स्थगिती दिली असती. हा रस्ता कशा करताय? हा रस्ता महाराष्ट्राच्या हितासाठी नाही आहे, हे लक्षात घ्या. हा रस्ता सुद्धा अडाणीसाठीच आहे. इंटरनॅशनल एअरपोर्टसुद्धा अडाणीसाठीच बनतोय, पण तुम्ही लक्षात घ्या, हा सुद्धा अडाणीसाठीच बनतोय. प्रत्येक प्रकल्प या महाराष्ट्रातला आणि देशातला जर अडाणीसाठी बनत असेल तर मला असं वाटतं अशा प्रकल्पांना स्थगिती देणं गरजेचं आहे.
सर, मराठीचा मुद्दा आहे. ॲक्टर, भोजपुरी ॲक्टर पवन कल्याण तो म्हणतोय की मुंबईमध्ये आलो तरी मी मराठी बोलणारच नाही, भोजपुरीतच बोलणार, कुणाला काय करायचं.
येऊ द्या ना, येऊ द्या,
ही हिंमत कशामुळे वाढते एवढी?
येऊ द्या ना, आल्यावर बघू. आता बोलून कसं काय तुम्ही बोलता, येऊ द्या की. मुंबई आहे, महाराष्ट्र आहे, आम्ही कुठे जबरदस्ती करतो त्यांच्यावरती? आमची लढाई शालेय शिक्षणात, प्राथमिक शिक्षणातला जो हिंदीचा फोर्स केला जातो, दबाव टाकला जातो, त्याविरुद्ध आहे. हे भोजपुरींच्या डोक्यात काय आमच्या मित्रांच्या गेलंय माहीत नाही, किंवा त्यांनी नीट अभ्यास केला पाहिजे आंदोलन महाराष्ट्रात का चाललेलं आहे. तुमच्या भोजपुरी लोकांवरती तिकडे येऊन शाळेमध्ये मराठी लादली तर तुम्ही स्वीकारणार आहात का? गुजराती लादली तर स्वीकारणार आहात का? पंजाबी लादली तर स्वीकारणार आहात का? नाही ना. तसाच हा महाराष्ट्रातला लढा आहे, जरा समजून घ्या. चला,
सर, मद्यपरवाने जे वाटण्यात वितरित करण्यात येत आहेत, भरमसाठ त्याच्यामध्ये वाढ झालेली पाहायला मिळते. काही ठिकाणी तर एका दिवसात देखील मद्यपरवाने असे देण्यात आलेले आहेत असं पाहायला मिळते.
महाराष्ट्रभरात सुंदर देशा काय दगडांच्या देशा वगैरे आहे ना, ते ते आता बेवड्यांच्या देशा करायचं चाललं आहे त्यांचं. बेवड्यांच्या देशा. ज्या पद्धतीनं मद्य परवान्यांचं वाटप झालेलं आहे, त्या भुमरेच्या घरात किती मद्याचे परवाने मिळाले ते चेक करा म्हणावं, चौकशी करा. फडणवीसांना म्हणा चौकशी करा. एकेका मंत्र्याच्या आणि सत्ताधारी आमदाराच्या घरात किती मद्य परवाने गेले ती यादी येईल आता, आणि कशा पद्धतीने गेले आहेत. 24 तासामध्ये ग्रामीण भागात, जिल्ह्यात आमदारांच्या घरापर्यंत हे परवाने गेलेले आहेत 24 तासात मुंबईतून.
Sir, Hindi, Hindi Sanjay sir, Hindi, Hindi है ना?
क्या है,
सर, जो है मुंबई को रखेल कहा गया है, इस पर सत्ताधारी जो है आपके ऊपर टिप्पणी कर रहे हैं।
क्या है, क्या आप मुझे नाम बता सकते हैं सत्ताधारियों का जो मुझ पर टीका करें?
सर, माहिती
इस देश के ऐसे बहुत से शहर हैं मुंबई जैसे, जिनको मोदी शाह जी के जो उद्योगपति है वो रखेल बनाकर बैठे हैं. सिर्फ मुंबई नहीं है, अपने व्यापार के लिए, बिजनेस के लिए. और ये शब्द मैंने पहले बार इस्तेमाल नहीं किया है. अगर ये लोग पढ़ने लिखने वाले हैं, हाँ, तो मैंने ये शब्द और हमारे पहले महाराष्ट्र के नेताओं ने ये शब्द कितने बार इस्तेमाल किया वो ढूंढ लीजिए. खास करके संयुक्त महाराष्ट्र का जो आंदोलन हुआ था तब भी यही शब्द का इस्तेमाल किया था कि मुंबई को दिल्ली वाले ने रखेल बनाकर रखा है. जिस तरह से धारावी का प्रोजेक्ट गौतम अडानी को दिया गया है और पूरे मुंबई उस बहाने अडानी के हाथ में दी है, तो मेरा शब्द का इस्तेमाल ठीक है, मैंने ठीक कहा है. ऐसे देश में बहुत से शहरों का और गाँवों को इस तरह से दिल्ली ने रखेल बनाकर बेच दिए हैं.
सर, जो है कल मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस ने ये इन्होंने भी टीका की है कि उद्धव ठाकरे जी के टाइम पे जो है काफी सारी स्थगिति लाई गई थी, लेकिन
हाँ, लाई होगी ना, जहाँ भ्रष्टाचार है वहाँ स्थगिति लाना ही चाहिए ना. अगर आज उद्धव ठाकरे मुख्यमंत्री होते तो धारावी डेवलपमेंट प्रोजेक्ट को भी वो स्थगिति देते, क्योंकि वहाँ भ्रष्टाचार है. धारावी के नाम पर पूरी मुंबई को लूट लिया जाता है, तो ऐसे प्रोजेक्ट को स्थगिति देनी चाहिए.
सर, कई।
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता Saam TVच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.